नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आत्ता आहे श्री क्षेत्र अक्कलकोट या ठिकाणी आणि आज संपूर्ण अक्कलकोट दर्शन तुम्हाला या व्हिडिओतून दाखवणार आहे. स्वामींचं दर्शन, त्याचबरोबर इथे मिळणारा महाप्रसाद आणि इथल्या भक्तनिवासमध्ये कशा प्रकारे राहण्याची सुविधा आहे तेही या व्हिडिओतून सांगणार आहे. आणि अक्कलकोटला आल्यानंतर इतर कोणत्या ठिकाणी दर्शन घ्यायला पाहिजे हेही या व्हिडिओतून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर नक्की लाईक करा. या पृथ्वीवर 600 वर्षे मनुष्यरूप धारण करून आपल्या भक्तांना आशीर्वाद देणारे श्री स्वामी समर्थ महाराज, जे श्रीपाद वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वतींच्या नंतर श्री गुरुदेव दत्तांचे तिसरे अवतार म्हणून ओळखले जातात. आपण आता आलोय वटवृक्ष मंदिरामध्ये. प्रथम तिथे दर्शन घेऊया आणि इतर माहिती जाणून घेऊया. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला निशुल्क असे चप्पल स्टँड सुविधा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटला सन 1857 मध्ये आले आणि 22 वर्ष इथे वास्तव्य केले. म्हणजेच समाधी काळापर्यंत नेहमीच या वटवृक्षाखाली असायचे आणि आजही हे वटवृक्ष स्वामींच्या अस्तित्वाची आणि स्वामी शक्तीचे गुणगान गात आहे. पंजाब राज्यामध्ये श्री स्वामी समर्थांनी मनुष्यरूपी देह धारण केला. त्यानंतर त्यांनी कर्दळी वनात जाऊन 300 वर्ष तपश्चर्या केली आणि त्या 300 वर्षात स्वामींभोवती वारुळ तयार झाले. त्याच काळात एक लाकूड तोड्या आपला उदरनिर्वाह करण्यासाठी लाकडे तोडण्यासाठी आला व त्याने लाकडे तोडण्यासाठी जो कुऱ्हाडीचा घाव घातला तोच त्या वारुळावर बसून थेट ध्यानस्थ स्थितीत असलेल्या स्वामींच्या मांडीवर बसला. हा प्रकार पाहताच लाकूड तोड्या खूप घाबरला. त्या दिव्य पुरुषासमोर म्हणजेच श्री स्वामी समर्थांच्या समोर हात जोडून क्षमा मागितली. हा प्रकार त्याच्याकडून चुकून झाल्याने स्वामींनी न रागवता त्याला आशीर्वाद दिला व स्वामी तिथून लोककल्याणासाठी निघून गेले. सुरुवातीला काशी येथे गेले, त्यानंतर कलकत्ता येथील कालीमाताचं दर्शन घेतलं. तिथून गंगा तटकाने फिरत फिरत केदारनाथपासून गिरनारपर्यंत श्री दत्तगुरूंच्या सर्व स्थानांना भेट देऊन दर्शन घेतले व शेवटी या पवित्र भूमीमध्ये म्हणजेच श्री क्षेत्र अक्कलकोट या ठिकाणी सन 1857 मध्ये श्री स्वामी समर्थांचं आगमन झाले. मित्रांनो, वटवृक्ष मंदिरामध्ये आपलं दर्शन झालंय आणि प्रसाद सुद्धा मिळालाय. स्वामी भक्तांना पोथी वाचन करायचे असेल तर मंदिरासमोरच जागा आहे. मित्रांनो, समोर जी प्रतिमा बघताय ती 40,000 पंचमुखी रुद्राक्षापासून साकारण्यात आली आहे आणि ती मुंबईमधील जोगेश्वरी पूर्व येथील स्वामी भक्तांनी साकारलेली आहे. इकडे स्वामींबद्दलची सर्व पुस्तके आहेत. इकडे जपमाळा आहे. मी पण एक स्वामींचं पुस्तक खरेदी केलंय, त्यामध्ये स्वामींबद्दलच्या कहाण्या म्हणजे गोष्टी आहेत. या इकडे स्वामींच्या वेगवेगळ्या प्रतिमा आहेत. इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत. मित्रांनो, वटवृक्ष मंदिरामध्ये दर्शन झालंय आणि आता निघालोय मी गुरु मंदिर येथे.
वटवृक्ष मंदिरापासून अवघ्या 10 मिनिटावर श्री गुरु मंदिर आहे. या मठामध्ये स्वामींचे परमभक्त बाळाप्पा यांची समाधी आहे. स्वामींनी बाळाप्पा यांना चरणपादुका देऊन स्वतंत्र मठ बांधण्यास सांगितले. यालाच बाळाप्पा मठ आणि गुरुमंदिर असे म्हणतात. येथील अखंडित गुरुशिष्य परंपरेमुळे याला गुरुमंदिर म्हटलं जातं. आणि इकडे स्वामींच्या पावलांचे ठसे आहेत. या मठामध्ये येताना यावर आपला पाय पडणार नाही ही काळजी घ्या. 25 नोव्हेंबर 2017 रोजी मठाच्या छताचे नूतनीकरण करण्यात आले. अक्कलकोटला कधी आलात तर या गुरुमंदिरमध्ये म्हणजेच श्री बाळप्पा महाराजांच्या मठामध्ये दर्शनासाठी नक्की या. श्री गुरु मंदिरपासून अवघ्या 15 मिनिटावर श्री चोळप्पा महाराजांचा मठ आहे. स्वामींचे परमभक्त चोळप्पा महाराज यांच्या घरी श्री स्वामी समर्थ महाराजांनी जवळपास 21 वर्ष वास्तव्य केले. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांनी येथेच समाधी घेतली. श्री स्वामी समर्थांनी चोळप्पा महाराजांना आशीर्वाद दिला होता, तुझे आणि माझे सप्तजन्माचे ऋणानुबंध आहे, तर तुझ्या घरी मी तुझ्या साथीला येथे बसून राहणार आहे. आजही येथे चोळप्पा महाराजांच्या वंशजांची परंपरा सुरू आहे. पहाटेची आरती, दुपारचा नैवेद्य आणि संध्याकाळची सेजारती चोळप्पा महाराजांच्या परिवाराकडून होत असते. याच मठामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांनी 1878 मध्ये समाधी घेतली. या मठामध्ये एक तळघर आहे आणि त्या तळघराखाली अजूनही श्री स्वामी समर्थ महाराजांचा देह आहे. या मठाच्या बाजूला असलेल्या चोळप्पा महाराजांच्या वाड्यात स्वामींनी पुनर्जीवित केलेली विहीर, रुद्राक्षमाळ, स्वामींचा अंगरखा यांचे दर्शन घेता येते. चोळप्पा महाराजांच्या मठापासून अवघ्या 15 मिनिटावर हे खंडोबा मंदिर आहे. शके 1779 इसवी सन 1857 साली ललित पंचमी वार बुधवार या दिवशी श्री खंडोबा मंदिरात श्री स्वामी समर्थ महाराजांचे आगमन झाले. याच मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांनी चेष्टा करणाऱ्या फकीराला रिकाम्या चिलमीतून अग्नी आणि धूर काढून अद्भुत लीला दाखवली. खंडोबा मंदिरापासून अवघ्या 10 मिनिटावर हे आर्मरी म्युझियम आहे, म्हणजेच अक्कलकोटचे राजा यांच्या राजवाड्यामध्ये आलो आहे. इथे आल्यानंतर प्रति व्यक्ती 20 रुपये एंट्री फी घेतली जाते. महत्त्वाचं म्हणजे इथे सर्वात उंच श्री स्वामी समर्थांची प्रतिमा बनवणार आहे. या राजवाड्यामध्ये 350 ते 400 वर्षापूर्वीची हत्यारे आहेत. तसेच मराठ्यांच्या आणि आदिलशाही काळातील तलवारी या राजवाड्यामध्ये बघायला मिळतात. पंचधातूचे सुरे, शिकारी केलेले प्राणी, कट्यार, कासवाच्या पाठीपासून तयार केलेल्या ढाली, समुद्रातील शिंपले आणि सन 1872 मधला श्री स्वामी समर्थ महाराजांचा ओरिजिनल फोटो या राजवाड्यामध्ये बघायला मिळतो. राजा फत्तेसिंहाने तलवारीच्या सहाय्याने उगवता व मावळत्या सूर्याची रचना केलेली दिसते.
आर्मरी म्युझियमपासून चालत 10 ते 15 मिनिटावर श्री स्वामी समर्थ राजेराय मठ आहे. इसवी सन 1877मध्ये शंकररावांकडून बांधल्या गेलेल्या या मठात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चैतन्य पादुकांचं दर्शन होतं. मित्रांनो, अक्कलकोटमध्ये याल त्यावेळेला श्री स्वामी समर्थ राजेराय या मठामध्ये दर्शन घेण्यासाठी नक्की या. आता आपण आलोय श्री शमी विघ्नेश गणेश मंदिर. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ परिसरामध्ये 1990 साली साफसफाईचे काम सुरू असताना जमिनीच्या मधल्या भागात एक शमी वृक्ष आढळला. तिथले सपाटीकरण करतेवेळी गणपती बाप्पाची मूर्ती आढळली आणि तिथे शमी वृक्षाखाली गणपती बाप्पाची स्थापना करून मंदिर बांधण्यात आले. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ परिसरातच श्री तुळजाभवानीचं मंदिर सुद्धा आहे, तिथेही तुम्ही दर्शन घ्या. श्री तुळजाभवानी मंदिराच्या बाजूलाच श्री स्वामी समर्थ वाटिका बाल उद्यान सुद्धा आहे. हे उद्यान सकाळी 6 ते 10 आणि सायंकाळी 5 ते 9 या वेळेमध्ये चालू असते आणि यामध्ये एंट्री तिकीट 5 रुपये प्रति व्यक्ती आहे. या उद्यानामध्ये सुंदर गार्डन व लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप ॲक्टिव्हिटी आहेत. श्री वटवृक्ष मंदिर परिसरामध्ये श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ आहे, जिथे सर्व भक्तांना निशुल्क महाप्रसाद दिला जातो. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवून दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत आणि रात्री 8 ते 11 वाजेपर्यंत महाप्रसाद दिला जातो आणि दररोज हजारो भाविक या महाप्रसादाचा लाभ घेतात. आज एकादशी आहे, त्यामुळे वरी तांदळाचा भात आहे, खिचडी, केळं, खजूर, दही अशा प्रकारचा आजचा महाप्रसाद आहे. या अन्नछत्रामध्ये आपल्याला जर सेवा करायची असेल तर तीही आपण करू शकतो. अक्कलकोटला आल्यानंतर इथे राहण्यासाठी 3 भक्तनिवास आहे. पहिलं म्हणजे यात्री निवास. या भक्तनिवासमध्ये जनरल हॉलमध्ये 200 रुपयापासून राहू शकतो. तसेच सेपरेट रूम हवे असेल तर 600 रुपयापासून मिळतात. वटवृक्ष मंदिराच्या परिसरामध्ये हे जवळचं दुसरं भक्तनिवास आहे, ते म्हणजे यात्री भवन. या भक्तनिवासमध्ये सेपरेट रूम 300 रुपयापासून 2700 पर्यंत मिळतात.
त्यानंतर हे तिसरं भक्तनिवास आहे, जे भक्तनिवास वटवृक्ष मंदिरापासून अवघ्या 10 ते 15 मिनिटं अंतरावर आहे. या भक्तनिवासमध्ये प्रशस्त अशी पार्किंग सुविधा आहे. या भक्तनिवासमध्ये 600 ते 2000 रुपयापर्यंत AC किंवा नॉन AC room मिळून जातात. आणि मी ज्या रूममध्ये राहिलेलो तो रूम तुम्हाला दाखवतो. 3 बेडचा रूम आहे आणि 600 रुपयाला हा रूम आहे. क्लिनिंग वगैरे व्यवस्थित आहे. अक्कलकोटला भक्तनिवासमध्ये राहायचं असेल तर तुम्हाला ऑनलाईन रूम बुकिंगची सुविधा नाही, इथे प्रत्यक्ष येऊनच रूम बुकिंग करावी लागते. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.